काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट महाविकास आघाडीचे रामटेक loksabha मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार रश्मिताई श्यामकुमार बर्वे यांचे उमेदवारी अर्ज दाखल मोठ्या जल्लोषात करण्यात आले. सदरवेळी जिल्हाधिकारी कार्यालय नागपूर येथे नामांकन पत्र दाखल करण्यासाठी महाविकास आघाडीचे सुनील केदार, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य, नरेंद्र जिचकार, जिल्हा परिषद अध्यक्षा मुक्ता कोकटे, जिल्हा परिषद उपाध्यक्षा कुंदा राऊत, नागपूर ग्रामीण जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष मिथिलेश कान्हेरे, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रमेश बंग, प्रकाश जाधव, प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष नानाभाऊ गावंडे, अवंतिका लेकरुवाळे, सावनेर विधानसभा विद्यार्थी काँग्रेसचे उपाध्यक्ष संकेत भोपे, दिनेश बंग, सलील देशमुख, शिवसेनेचे देवेंद्र गोडबोले, कृष्णा घोडेस्वर तसेच मान्यवर नेते मंडळी, पदाधिकारी व सहकारी यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित होते. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, नागपूर.
गुरुजी, अरे असं वा. अरे इकडे कॅमेरा चालू आहे इकडे, असं वा तुम्ही. थोडंसं कॅमेरा चालू आहे इकडे.
तो त्यांची बाईक चालू आहे.
हा.
आपल्यासोबत बोलण्यासाठी रश्मिताई बर्वे आहेत. ताई, काय सांगाल, आपण उमेदवारी दाखल करत आहात?
आज माझ्या गोरगरीब जनता, माझं कुटुंब, माझं हे नागपूर जिल्हा म्हणजे माझा परिवार आहे आणि या जनतेच्या ताकदीवर, यांच्या हिमतीवर, यांच्या बळावर आज मी रणांगणामध्ये उतरली आहे. या माझ्या गोरगरीब जनतेचा आशीर्वाद, माझ्या संपूर्ण कुटुंबाचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे आणि त्यांची ताकद, त्यांचं बळ हे नेहमी त्यांच्या आशीर्वादाच्या रूपाने माझ्यासोबत आहे.
एकीकडे मोठं दिग्गज
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.